परिषद व अक्षरशिल्प हँडरायटिंग अॅकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदर हस्ताक्षर हा प्रकल्प रायगड जिल्ह्यातील माणगाव, महाड व पोलादपूर या तीन तालुक्यातील चौऱ्याऐंशी शाळांमध्ये राबविण्यात आला आहे. चौऱ्याऐंशी शाळेमधील चार हजार पाचशे ऐंशी विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. सुंदर हस्ताक्षर हा प्रकल्प पोलादपूर तालुक्यात राबविण्याकरिता शिक्षण अधिकारी मॅडम सन्माननीय गुरव मॅडम यांनी रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लोहारे या शाळेचे नाव सुचविल्याबद्दल त्यांना धन्यवाद. सुंदर हस्ताक्षर हा प प्रकल्प एक मार्च ते एकतीस मार्च या कालावधीत रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लोहारे येथे राबविण्यात आला होता. या प्रकल्पासाठी कोऑर्डिनेटर म्हणून प्रियंका नरे यांनी काम पाहिले. या प्रकल्पाकरिता शाळेतील सर्व विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. या प्रकल्पामुळे सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षरात सुधारणा झाली. वाक्य लिहिण्याच्या पद्धती त्यांना समजल्या. संपूर्ण चार हजार पाचशे ऐंशी विद्यार्थ्यांमधून रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लोहारेमधील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी श्रुती सुनील साळुंखे हिने प्रथम क्रमांक पटकावला. याबद्दल शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समिती यांना तिचा अभिमान वाटत आहे, कौतुक वाटत आहे. अक्षरशिल्प हँडरायटिंग अॅकॅडमीद्वारे भेटवस्तू देऊन तिचे अभिनंदन करण्यात आले आहे.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी.
नमस्कार, माझे नाव श्रुती सुनील साळुंखे. माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा लोहारे. एक महिन्याआधी आपल्या शाळेत अक्षरशिल्प अकॅ अकॅडमीने सुंदर सुंदर हस्ताक्षर प्रकल्प राबवला. त्यामध्ये प्रियंकाताईंनी आपल्याला मार्गदर्शन केले. तिने आपल्याला स्ट्रोक शिकवले व प्रत्येक लेटर कसे काढायचे ते शिकवले. तिने आपल्याला घरी घरी अक्षरपेठ हे हे पुस्तक दिले. माझे अक्षर आधी चांगले नव्हते, पण रोजच्या सरावामुळे माझे अक्षर सुधारले. माझे अक्षर सुधारण्यासाठी मी अक्षरशिल्प अकॅडमीचे, प्रियंकाताईचे आणि आपल्या सर्व शिक्षकांचे आभार मानते.